नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Priyanka's vlog. आणि संध्याकाळ झाली होती, साडेसात वाजले होते. फ्रेश वगैरे झाली छान आणि मस्त दिवाबत्ती वगैरे सगळं केलं. तर मी ते नाही दाखवलं कारण मला आज तुमच्याशी रेसिपी शेअर करायची होती, म्हणून मी डायरेक्ट स्वयंपाकाला सुरुवात केली. म्हणजे डायरेक्ट त स्वयंपाकाच्या तयारीपासूनच सुरुवात केली. तर इथे मला पालक राईस बनवायचा होता. तर मी इथे पालक घेतली थोडीशी, पालकची पानं घेतली. त्यानंतर इथे छोट्या टोपामध्ये मी पाणी उकळत ठेवलं. थोडा मला पालक आहे ना उकळून घ्यायचा होता पाण्यामध्ये. म्हणजे कसं आहे, जेव्हा पि राईस बनवतं तो पालकची जेव्हा प्युरी करायची असेल तर तो पालक थोडासा असा बॉईल झालेला असावा. त्यामुळे मी थोडा बॉईल करायला ठेवला. तिकडे पालक बॉईल होता होता तर लगेचच मी हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक हे मी बारीक करून घेतलं. त्यानंतर मला पालकची पेस्ट प्युरी बनवायची होती. मग मी इथे थंड पाणी घेतलं. तो बॉईल झाल्यानंतर, पालक बॉईल झाल्यानंतर मी काय केलं, लगेचच थंड पाण्यामध्ये टाकला. म्हणजे कसं आहे की प कलर चेंज होत नाही. इथे बर्फ बर्फ जरी वापरला ना तरी चालेल, कारण कलर चेंज होत नाही म्हणजे. पण मी साधं आपलं पाणी घेतलं, काही हरकत नाही. छान पालकचा कलर काही चेंज होत नाही. पण बर्फ असेलच तर तुम्ही बर्फ देखील बर्फाच्या पाण्यामध्ये डायरेक्ट टाकून तुम्ही हे करू शकता, ब्लांच करू शकता. तर मी इथे टोमॅटो वगैरे सगळं कट करून घेतलं, कांदा कट करून घेतला. अगदी सोपी रेसिपी मी तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करते आहे आणि तुम्हाला देखील आवडेल आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. कधीही तुम्हाला दुपारी मुलांना किंवा नाश्ता वगैरे किंवा काही असं किंवा खूप घाईमध्ये असाल तुम्ही तर अशी कुठली रेसिपी बनवायची असेल आणि मसाले भात तर आपण नेहमी खातो, तर न मसाले भातचा कंटाळा आला असेल तर ही रेसिपी तुम्ही ना ट्राय केली ना तर खूप मस्त लागते आणि नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ फुल बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण वॉच करा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी एक्झॅक्ट कशी बनवलं आहे पालक राईस. इथे मी कुकर गरम करायला ठेवला आणि हे जे मी कांदा, टोमॅटो आणि हे सगळं मी कट करून घेतलं. आता मी काय केलं, जो पाण्यामध्ये थंड पाण्यामध्ये जो पालक टाकला होता ना ब्लांच करायला, तो मी इथे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला. आणि इथे माझी ना मिस्टरांबरोबर चालू होतं बोलणं आमचं, तर संवाद चालू होता आमचा. मी त्यांच्याबरोबर बोलत होती, इकडे कामही चालू होतं माझं. तर मग पालकही असं मी ग्राइंड करून घेतला. असा पालक तुम्ही ना ग्राइंड करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी साहित्य बघा, टोमॅटो, काजू, लसूण मिरचीची पेस्ट, कांदा आणि हे तमालपत्र. इकडे मी तेलामध्ये जिरे मोहरी टाकून घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर खडा मसाले अजून टाकले तरी चालेल, मी नाही टाकले. मी अगदी हा सिम्पलच केला आहे. तुम्हाला हवं असेल अजून खडा मसाले वगैरे टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकले तरी चालेल. असाही खूप छान लागतो. आणि काजू देखील जर तुम्हाला टाकायचे असतील तर टाकू शकता, नाहीतर मग काजूऐवजी शेंगदाणे जरी टाकले तरी चालेल. मग इथे मी तेलामध्ये तमालपत्र आणि कांदा असा परतून घेतला छान. बघा, पूर्ण म्हणजे नीट लक्ष देऊन बघा, म्हणजे तुमची देखील रेसिपी ही पालक राईसची फसणार नाही. काय होतं, व्हिडिओ स्किप करून बघितलं किंवा पूर्ण व्हिडिओ बघितला नाही ना, तर मग रेसिपी आपल्याला कळत नाही आणि मग आपण जर कधी बनवायला घेतली तर फसते आणि आप मग आपण समोरच्याला दोष देतो की नाही मी तर त्या व्हिडिओ बघितला होता पण एक्झॅक्ट तशी झाली नाही. पण असं करू नका, व्हिडिओ फुल बघत जा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल की कशी बनवली आहे, म्हणजे तुमची देखील फसणार नाही रेसिपी कुठलीही असो. असो इथे मी आता कांद्यानंतर मी काजू टाकले, काजू परतून घेतले छान. आणि इथे मी पालकची प्युरी बघा छान अशी करून घेतली होती आणि माझी पालकची प्युरी बिलकुलही काळी पडली नाही. इथे तुम्ही बघू शकता, एकदम छान ग्रीन कलर त्याचं आहे तसंच राहिलेला आहे. त्यानंतर मी इथे ग्रीन हिरवी मिरचीही टाकून घेतली, ते सगळं छान परतून घेतलं. परतल्यानंतर इथे पालकची प्युरी ही टाकून घेतली आणि छान पालकची प्युरी देखील कांदा टोमॅटोमध्ये अशी मिक्स करून छान परतून घेतली. छान असं परतून घ्यायचं जेणेकरून आपले जो मसाला कच्चा राहणार नाही किंवा प्युरी देखील अशी कच्ची राहणार नाही. तर मी तुम्हाला एक इथे टीप देते की जेव्हा तुम्ही पालक राईस बनवत असाल ना, तर तुम्ही एक्स्ट्रा मसाले कुठलेही घालू नका. लाल तिखट किंवा बिर्याणी मसाला असो किंवा गरम मसाला, हे कुठलेही मसाले घालू नका. फक्त हळद टाकायची आहे, कारण आपण ऑलरेडी हिरवी मिरची आणि अद्रक लसूणची हे आपण पेस्ट करून घेतलेली ती टाकलेली आहे, तर त्याने तिखटपणा येणारच आहे. काय होतं की इतर मसाले जर टाकले ना तर हा जो आहे कलर, जो राईसचा कलर आहे ना, पालकचा जो ग्रीन ओरिजिनल कलर आहे ना, तो राईसला येत नाही. त्यामुळे इतर मसाले टाकू नका, फक्त हिरव्या मिरचीमध्ये आणि हळद टाका. हळद गरजेची आहे, म्हणजे कलर छान हळदीचा टिकून राहील. ते परतून घेतलं, थोड्या वेळ एक एक मिनटासाठी मी वाफ दिली याला आणि ते वाफ देऊन घेतली. त्यानंतर इथे मी तांदूळ टाकले. माझा हा कोलम राईस आहे. मी एक एक दोन कप घेतले होते. तुम्ही तुमच्या अंदाजेप्रमाणे घेऊ शकता. आणि हे हे तांदूळ देखील मी यात टाकून आणि छान मिक्स करून घेतले. मिक्स छान व्यवस्थित मिक्स करायचं, सगळा मसाला लागला पाहिजे तांदळाला. छान परतू परतू घ्यायचं. परतल्यानंतर मग हे जे प्युरीचं जे पाणी होतं राई पालकचं ते देखील मी टाकून घेतलं. तांदूळ तुमचा जो कुठला असेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करा. जितकं तुम्हाला तांदळा तुमच्या तांदळाला पाणी लागतं तितकं तुम्ही ॲड करू शकता. कारण प्रत्येक ता म्हणजे तांदूळ असे ज्या जाती असतात तर काही तांदळांना प पाणी कमी लागतं, काहींना जास्त लागतं असं होतं आणि काही मी थोड्याशा पाण्यामध्ये पण होऊन जातात. तर तुम्ही तुमच्या तांदळानुसार पाणी घ्या. इथे मी हेही स तुम्हाला सांगते. तर तुम्ही बोलाल तांदूळ आहे तर त्याला पाणी काय, तर काही तांदूळ असे असतात कमी पाणी घेणारे, जास्त पाणी घेणारे. तर ते सगळं झालं माझं. इथे ग्रीन राईस रेडी आहे, बघू शकता तुम्ही राईस माझा. आणि ग्रीन राईस झाल्यानंतर मी इथे लगेचच जे स्वयंपाक झाल्यानंतर माझे जे थोडेसे भांडे होते मी ते लगेचच घासायला घेतली. कसं आहे, परत नंतर जेवण झाल्यानंतर जास्त भांडे काही निघत नाही. मी जे तुम्हाला ग्रीन राईसची जी रेसिपी तुम्हाला दाखवली आहे तर तुम्ही ती नक्कीच फॉलो करा. बघा, मी कुठेही बघितलेली नाही, मी माझ्या मनानेच म्हणजे पहिल्यांदा जेव्हा मी बनवला होता ग्रीन राईस तेव्हा ट्राय केली होती. तर तेव्हापासून माझी ती रेसिपी म्हणजे फसली नाही. मी पहिल्यांदाच बनवली आणि पहिल्यांदा छान झाली होती, मला खूप आवडली, मिस्टरांनाही आवडली होती. तेव्हापासून मी आता जेव्हापासून पालक घेऊन येते ना मी, तर त्याची भाजी कमी आणि राईसच जास्त करते. आणि हां, जर तुम्हाला जर अजून मस्त असं अजून रिच टेस्ट आणायची असेल ना तर तुम्ही त्यामध्ये पनीर देखील ॲड करू शकता. पालक पनीर राईस एकदम इझी झटपट होणारा, कमी साहित्यामध्ये, फार काही झंझट नाही करण्या काही टाकण्याची किंवा काही फार मोठी प्रोसेस नाही, अशा पद्धतीने तुम्ही ग्रीन राईस करू शकता. आणि जेव्हा तुम्ही ग्रीन राईस कराल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा ग्रीन राईस तुमचाही कसा झाला होता. कॅमेऱ्यामध्ये माझा ग्रीन राईस म्हणजे ग्रीन कलर तुम्हाला इतका दिसला नसेल कारण लाईट होती जास्त त्यामुळे. पण तुम्ही जेव्हा तुम्ही स्वतः प्रत्यक्षात करेल ना तर तुम्हाला तो ग्रीन कलर तुम्हाला नक्की जाणवेल. आणि माझा देखील ओरिजिनल कलर ग्रीन दिसत होता, पण कॅमेऱ्याच्या लाईटमुळे ना जास्त तो जरा फेंट कलर दिसत होता, पण ओरिजिनल खरंच ग्रीन राईस हो ग्रीन कलर त्याचा टिकून होता. दु आणि मी जर सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर टिप फॉलो केल्या ना तर तुमचा देखील राईस हा छान होईल आणि मस्त टेस्टलाही लागेल.
बघा, आणि अजून एक मी सांगेल तुम्हाला, जर चिकन देखील बनवायचं असेल ना, म्हणजे अगदी झटपट बिर्याणी खावाशी वाटली, पण मग का म्हणजे बिर्याणीला तर खूप वेळ लागतो बनवायला, पण मग आपण असा ग्रीन राईस चिकन देखील बनवू शकतो. असं चिकन मॅरिनेट करून आणि मग असं आपण ह्या तांदळामध्ये वगैरे ह्या सगळ्या साहित्यामध्ये ॲड करून असं बनवू शकतात. तर मग इथे मग संध्याकाळची वेळ होती, रात्रीचं पाणी आलं होतं आणि मग मी काय केलं, हा जो माझा कॅन आहे ना छोटासा, तर मी तर स्वयंपाकासाठी ठेवते, तर मग तोही मी घासून स्वच्छ असा मी भरून ठेवला. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या एक लाईक माझ्या मला व्हिडिओ बनवायला खूप प्रोत्साहन देतं रोज आणि तुम्ही खरंच छान छान रोज कमेंट करत असतात, मला खूप आवडतात आणि अजून मला व्हिडिओ बनवायला खूप आनंद येतो, खूप उत्साह येतो आणि असाच उत्साह मला मी असं असंच काम करू अशी माझी इच्छा आहे आणि मी तुम्ही देखील मला असंच सपोर्ट करा. चला तर मग आता मी व्हिडिओला इथेच एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.